हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आता राणी व इंद्रा शेकत असतात, तेवढ्यातच तिथे एक गुंड येतो आणि गुंड त्यांचा पाठलाग करतच असतो, इकडे तिकडे पाहत असतो, कोणी नसतं, पण तेवढ्यातच तिथे गोट्या येतो आणि गुंड थोडासा चपाकतो की नेमकं हे कोण आलेलं आहे. आणि आता गुंड लगेचच विक्रांतला कॉल करतो. तेवढ्यातच गुंडाचं लक्ष फक्त इंद्रा, राणी व इकडे तिकडे कोणी आहे की नाही याच्यावरतीच असतं आणि गुंडाने विक्रांतला कॉल केलेला असतो. विक्रांतचा आता प्लॅन सक्सेस होईल का या धुंदीमध्येच तो असतो आणि आता हा प्लॅन नक्की सक्सेस होणार, कारण त्या इंद्राला व राणीला त्या वस्तीमध्ये कोणीच मदत करणार नाही. कितीही आरडाओरडा केला तरीही त्यांना कोणीच मदत करू शकत नाही. इंद्र विक्रांतच्या डोक्यात मात्र हेच खुळंबत असतं आणि आपला प्लॅन नक्की सक्सेस होणार हेच चालू असतं. गुंड विक्रांतला बोलू लागतो की इथे ना खूपच तो गोट्याही आलेला आहे आणि राणीही आहे त्या इंद्रा सरांसोबत. विक्रांत बोलतो, काय? अरे मग तर चांगलंच आहे, त्या तिघांनाही एकदमच संपाव. आणि आता नेमकं तिथून गोट्या निघून जातो. गोट्याचा जीव मात्र वाचतो. आणि इकडे इंद्रा व राणी दोघेजण तारे मोजत असतात आणि ताऱ्यांविषयी माहिती घेत असतात. तेवढ्यातच राणीचा दगडावरून पाय घसरतो आणि ती खाली पडायला लागते. तेवढ्यातच इंद्रा तिला पकडतो. दोघांचे डोळे एकमेकांच्या नजरेत जातात आणि खूपच बेधुंद झालेले असतात. तेवढ्यातच तिथे गोट्या येतो. काय काम असेल बरं त्याचं, पण तो आला हे तर नक्की बरं झालं. राणी व इंद्राचा पुन्हा जीव वाचला. राणी व इंद्रा दोघांच्या नजरेमध्ये विरघळलेली असतात. तेवढ्यातच गोट्या तिथे येऊन हळूच नाटक करतो आणि त्याला ठसका लागल्यासारखं करतो. तेवढ्यातच इंद्रा व राणीचं लक्ष गोट्याकडे जातं आणि ते दोघे एकमेकांना सावरतात. तेवढ्यातच विक्रांत व गुंडाचा कॉल चालूच असतो आणि गुंड विक्रांतला बोलू लागतो की आपला प्लॅन काय होणार नाही आता बाबा सक्सेस. विक्रांत बोलतो, काय काय बोलत आहेस तू हे नालायका, तुला कळतंय का किती विचाराने मी हा प्लॅन रचला होता. त्या विक्रांतला आणि त्या पोरीला संपावून टाक, नाहीतर तुझं काही खरं नाही. वाटलंच तर तुला अजून वाढून पैसे देईल मी. पण तो गुंड आता विक्रांतचं काम करत नाही.
आणि तिथून निघून जातो. पुन्हा एकदा आता राणी व इंद्राचा जीव वाचतोय. इकडे उर्मिला विक्रांतला विचारत असते की काय झालंय, काय झालंय सांगा ना मला, आनंदाची बातमी आहे का? उर्मिला मात्र खुशीच्या धुंदीत उड्याच मारत असते. विक्रांत तिला पाहून खूप चिडचिड करतो आणि एकदाच आता शांत बस म्हणलो ना मी, तुला काही कळतं की नाही? विक्रांत तिच्यावरच चिडायला लागतो कारण त्याचा प्लॅन अनसक्सेसफुल झालेला असतो. पाहूयात आता विक्रांत पुन्हा राणी व इंद्राला मारण्यासाठी कोणता प्लॅन रचतोय हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.